नमस्कार, मी Vikas Lawande. मी आज आपल्याशी बोलायला आलो आहे ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाजसुधारक, थोर अर्थतज्ञ, थोर कायदेतज्ञ, थोर साहित्यिक, ज्यांनी केवळ सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी नाही तर शैक्षणिकदृष्ट्या सर्वार्थाने मागासलेल्या वर्गासाठी आयुष्य वेचलं. समता, बंधुता, सामाजिक न्यायाची चळवळ त्यांनी हयातभर लढली. अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. मी जिथून हा व्हिडिओ बनवतोय ते ठिकाण आहे महाराष्ट्र सदन, दिल्ली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा आजच्याच तारखेला महापरिनिर्वाण झालेलं होतं, निधन झालेलं होतं, ते दिल्लीतच झालेलं होतं. आणि म्हणून आजचा दिवस बाबासाहेबांचे जे जे प्रेमी आहेत, बाबासाहेबांचे प्रेमी जेव्हा मी म्हणतोय तेव्हा याचा अर्थ असा नाही की केवळ त्यांच्या फोटोला किंवा त्यांच्या नावाला प्रेम करणारे, तर त्यांच्या विचारावर श्रद्धा आणि निष्ठा ठेवणारे, प्रेम करणारे जे लोक असतील त्यांच्यासाठी आजचा दिवस विचारविनिमय करण्याचा आहे. याच्यासाठी बोलतोय मी की मी गेले तीन दिवस दिल्लीत आहे. दिल्लीतला राजकीय, सामाजिक आणि सद्यस्थितीतला सगळा माहोल ऐकतोय, बघतोय, निरीक्षण करतोय. काय आहे सद्यस्थिती? माझ्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र सदनातला हा बाबासाहेबांचा पुतळा, शिल्प जे आहे त्याच्या साक्षीने मी आज इथं बोलतोय की आपल्या भारताची लोकशाही आहे, संसदीय लोकशाही व्यवस्था जी भारताच्या राज्यघटनेनुसार चालते, त्या लोकशाही व्यवस्थेला भुंगे लागलेले आहेत, किडे लागलेले आहेत. आपली लोकशाही व्यवस्था, न्यायव्यवस्था, राज्यसंस्था ज्या पद्धतीने पहिले पंतप्रधान पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली ही लोकशाही आणि राज्यघटना रुजवण्याचा प्रयत्न झाला, कारण आपला देश राजेशाहीतला होता. मध्यंतरी मोहन भागवत म्हणाले की हा देश एक राष्ट्र पूर्वीपासूनच आहे. जर एक राष्ट्र पूर्वीपासूनच आहे असं मोहन भागवतांचं म्हणणं असेल तर मग हे सहाशे राजे, साडेसहाशे राजे जे होते त्यांची संस्थानं होती, ही सगळ्या राजांची संस्थानं होती, ते त्यांचे अर्थव्यवस्था, त्यांचे कायदे, नियम त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये स्वतंत्रपणे होते. सर्व राजांचा नियम, कायदा, चलन एकसारखं नव्हतं, धोरणं एकसारखी नव्हती. एक राष्ट्र कुठल्या अर्थाने आपण होतो हा माझा आर एस एसला, मोहन भागवतांना जाहीरपणे प्रश्न आहे. साडेसहाशे राजांचा हा देश असं म्हणावं लागतं, कारण साडेसहाशे देश याच्यात नांदत होते.
आणि म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा भारताची राज्यघटना अस्तित्वात आली तेव्हा आपण एक राष्ट्र म्हणून घोषित झालो आणि जगाला सांगितलं आम्ही भारताचे लोक असं अशा पद्धतीने नवा भारत बांधणार आहोत. तसं वचन आपण जगाला दिलं, सांगितलं जाहीरपणाने. ही राष्ट्रबांधणी करण्याचं काम पहिल्या मंत्रिमंडळापासून सुरू झालं. नव्हे नव्हे स्वातंत्र्य लढ्यातच त्याची बीजे रोवली गेली गेली होती. पहिला तिरंगा एकोणीसशे तीस साली पंडित नेहरूंनी फडकवला होता. तेव्हापासूनच राज्यघटना असावी, लोकशाही असावी वगैरे वगैरे चिंतन सर्व स्वातंत्र्य सेनानींनी केलं होतं. आज ज्यांचा स्मृतिदिन आहे ते क्रांतिसिंह नाना पाटील, जे थोर स्वातंत्र्य सैनिक होते, समाजसुधारक होते, त्यांनाही मी विनम्र अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. दिल्लीतून मी बोलतोय याचं कारण दिल्लीमध्ये जे काय माहोल आहे, सद्यस्थिती आहे, मागाशी मी म्हटल्याप्रमाणे काल खासदार निलेश लंके यांनी आम्हाला नवीन संसद भवन आणि जुनं सेंट्रल हॉल जो आहे नव्या जुन्या संसदेचा, हे दोन्ही इमारती आणि तिथलं सगळं जेवढं शक्य होईल तेवढं सिक्युरिटीच्या बंधनात राहून दाखवलं, आम्ही ते बघितलं. दोन तीन गोष्टी मला अधोरेखित तुमच्यासमोर करून सांगायच्या आहेत मित्रांनो. ज्यांचा राजकीय जन्म दोन हजार नऊ नंतर म्हणा किंवा चौदा नंतर झालाय त्यांच्यासाठी मी विशेषतः बोलतोय, कारण ही जी नवीन पिढी आहे हीच भारताचा आधारस्तंभ आहे भविष्यातला. परंतु ही जी नवी पिढी आहे ज्यांचं वय सोळा ते पंचवीस वयोगटात आहे, या पिढीला ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यावे लागतील. इंस्टाग्रामवरच्या रीलवरून किंवा व्हॉट्सअपवरून आपल्याला सगळं काही समजणार नाही. त्याच्यावर बऱ्याचशा अफवाच फक्त आपल्याला ऐकायला मिळतील, बुद्धिभेद करणारी विधानं किंवा वाक्य आपल्याला ऐकायला मिळतील, बाकी काही मिळणार नाही. संसदेत जेव्हा आम्ही गेलो, माझ्यासोबत रविकांत वरपे, सुनील माने हे होते. खासदार निलेश लंके यांनी आम्हाला ते फिरून दाखवल्यानंतर नवीन जी इमारत आहे संसद भवनाची, ती संसद भवन वाटतच नाही. तिथे फिलिंग जे येतं ते एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपण आलो की काय असं वाटतं. त्या इमारतीचं काम सुद्धा दुय्यम दर्जाचं झालेलं आहे. हे तिथे जे जो कोणी जाईल त्यांनी समक्ष बघावं. मी काय राजकीय टीका करत नाहीये, पण जे वास्तव आहे ते तुमच्यासमोर मांडतोय. हा व्हिडिओ राजकीय केवळ विधानं करण्यासाठी नाहीये, कुठली डायलॉगबाजी मी करत नाहीये, कुठला आरोपही करत नाहीये, पण जे वास्तव आहे ते तुमच्यासमोर मांडले. आपल्या चॅनलचं नावच आहे Satyagrahi, सत्याचा आग्रह धरण्यासाठी चॅनल बनवलेला आहे. नवीन संसदेची इमारत जी आहे तिथे राज्यसभा आणि लोकसभा हे दोन्हीकडचे सदस्य एकमेकाला सहजासहजी भेटू शकत नाहीत. मधल्या वेळामध्ये किंवा फुरसत मिळेल तेव्हा किंवा चहापानाच्या निमित्ताने एकत्र भेटू शकत नाहीत, अशी परिस्थिती त्या इमारतीतली. दुय्यम दर्जाचं बांधकाम असलेल्या या इमारतीमध्ये वीस हजार कोटी रुपये जवळपास याच्या बांधकामासाठी मागच्या पाच वर्षात खर्च केले गेले.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथे आहे. या नवीन इमारतीमध्ये गेल्याच्या नंतर कुठेही आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची क्षणचित्र तिथे कुठे भित्तिचित्रकं पाहायला मिळत नाहीत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आणि हा देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त करून आपल्या ताब्यात दिला, त्या कुठल्याही स्वातंत्र्य लढ्यातील महान सेनानींचं, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला त्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचं, पंडित नेहरूंचं, मौलाना अबुल कलाम आझाद असतील, सरदार पटेल असतील, या सगळ्या महान व्यक्तींचा इतिहास तिथे कुठेही दिला गेलेला नाही, कुठे भित्तिचित्रक नाहीत. ज्यांनी ज्यांनी संविधान निर्माण केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मसुदा समितीचे चेअरमन होते, राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष होते. त्या घटना समितीचं किंवा तो जो काय घटना बनवण्याचा जो काय प्रसंग असेल, त्यातली जी काही घडामोडी असतील, या अनुषंगाने सुद्धा तिथं कुठेही दर्शन होत नाही. दर्शन कशाचं होते माहितीये? दर्शन होतंय ते पुराण कथा, भाकड कथा जी आहेत, अठरा पुराणं, सहा शास्त्र, जी संतांनी नाकारली होती. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले होते, अठराही पुराणे हरिसी गाती. ते गरुड पुराण असेल वगैरे वगैरे जे काय मत्स्य पुराण असेल, याच्यातली चित्र तिथे दिसतात. प्राण्यांची, पक्ष्यांना तिथं महत्व आहे, परंतु या देशाच्या बांधणीसाठी, राष्ट्र बांधणीसाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं, खस्ता खाल्ल्या, त्रास काढला, अपमान पचवला, जेल भोगले, त्या कोणालाही तिथे फारसं स्थान नाही. राष्ट्रपिता महात्मा गांधी तिथं औषधालाही बघायला मिळत नाही. उलट जुन्या संसदेच्या समोर जिथे खासदार नेहमी आंदोलन करायचे, ज्या महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर, तो पुतळाच तिथे आता काढून टाकलेला आहे. कुणी चिडत नाही, कारण गांधींच्या मागे कुठलाही जात धर्म असा वर्ग नाहीये. गांधीजी सर्वसमावेशक राजकारण करत होते आणि म्हणून गांधींचा पुतळा जरी संसदेच्या प्रांगणातनं हटवला असला तरी कुणी चिडत नाही, कुणाला संताप येत नाही, राग येत नाही. ही शोकांतिका आहे. नवीन संसदेच्या इमारतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, घटना समितीचे लोक असतील, स्वातंत्र्य लढ्यातले सेनानी असतील, यांना कोणालाही कुठेही स्थान नाही. स्थान आहे ते सध्याचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ठिकठिकाणी त्यांची काही वाक्य वगैरे लिहिलेली आहेत. संसदेचं जे काय गॅलरी तिथे आतमध्ये बनवलेली आहे, ज्याला संविधान दालना असं म्हणतात, पण संविधान दालनामध्ये समरसता वगैरे अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत. मत्स्यपुराण, गुराड पुराण किंवा मनुस्मृतीतली क्षणचित्र तिथे भित्तिचित्रकं तयार केलेली आहेत, मूर्त्या तयार करून लावलेल्या आहेत. समुद्र मंथन केलेले एका ठिकाणी लावलेलं आहे. ज्या काल्पनिक गोष्टी आहेत, भाकड कथा आहेत, त्या तिथे लावल्या गेल्या आहेत, पण वास्तव इतिहास मात्र तिथे कुठे लावलेला नाही. छत्रपती शिवरायांनी काय काम केलं किंवा अनेक स्वातंत्र्य लढ्यातल्या लोकांनी काय काम केलं, ज्वलंत इतिहास दाखवण्याचा तिथे कुठेही प्रयत्न नाही. भाकड कथा, पुराण कथा, काल्पनिक कथा तिथे दाखवून हिंदू धर्माचं किंवा हिंदू राष्ट्र करण्याच्यासाठीची बीजं तिथं किंवा त्या पद्धतीचं तिथं दर्शन केलेलं आहे. प्राणी पक्ष्यांना तिथे महत्त्व दिले गेले. मकरद्वार, अमकद्वार, ही जी काय प्राण्यांच्या नावाने द्वार तिथे बनवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे कामकाज चालू असताना आम्ही जेव्हा गॅलरीत बसलो एक अर्धा पाऊण तास, केंद्र सरकारचे मंत्री कुणीही सभागृहात नव्हते.
पंतप्रधान म्हणे आठवड्यातून केव्हा तरी येतात थोडा वेळासाठी. पंतप्रधान संसदीय कामकाजात कधीही सहभागी नसतात. गेल्या अकरा वर्षात सुद्धा आपल्याला असंच दिसेल, संसदेच्या कामकाजात फक्त ते मन की बात करण्यासाठी येतात, असे तिथले काही खासदारही आम्हाला सांगत होते. तिथल्या प्रशासकीय लोकांशी आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा ते सांगत होते, जुनी इमारत जी आहे संसदेची, त्याच्यात जे त्याची गरिमा आहे संसदेची, ती तिथे मिळत होती. सेंट्रल हॉलमध्ये गेलो होतो, तिथे जे जे महान राष्ट्रपुरुष आहेत त्या सर्वांची तिथे भित्तिचित्रकं आहेत, तैलचित्र आहेत, पुतळे आहेत. अनेक महान लोकांनी ज्यांनी हा देश उभा करण्यासाठी चंग बांधला, आपलं आयुष्य वेचलं, त्या सर्वांचं पदस्पर्शाने पुनीत झालेला तो सेंट्रल हॉलमध्ये आम्ही काल अर्धा पाऊण तास घालवला. खूप एनर्जेटिक वाटत होतं. परंतु त्या जुन्या संसद भवनाला त्यांनी संविधान भवन असं नाव दिलंय आणि नव्या इमारतीला संसद भवन नाव दिलंय. त्या दोन्ही इमारतीतला फरक जर पाहिला तर जुनी इमारत ही या भारताच्या इतिहासाची साक्ष आहे. जुने संसद भवन हे या देशाच्या जडणघडणीमधलं, राष्ट्रबंधनीतलं पवित्र ठिकाण लोकशाहीचं दिसतं. तिथं तशा पद्धतीचं आपल्याला फिलिंग येतं. नवीन इमारत एखादं फाईव्ह स्टार हॉटेल असावं तशा पद्धतीचं तिथं फिलिंग येतंय. असो, फक्त अमित शहा हा देश चालवतायत, नरेंद्र मोदींना सुद्धा फारसे अधिकार नाहीत. भारताचे गृहमंत्री अमित शहा जे एकेकाळी तडीपार होते, जे सरदार पटेलांच्या खुर्चीत बसलेत, स्वतःला सरदार पटेल समजतायत, त्यांच्या नखाची सुद्धा सर नाही कुठे, त्यांच्या जवळ जाण्याची सुद्धा पात्रता नसलेला व्यक्ती गृहमंत्री आहे आणि तो व्यक्ती आज देश चालवले, त्याच्या हुकमावर सगळी कामं होतात. इतर मंत्र्यांना कुठलेही अधिकार नाहीत. कॅबिनेट मंत्री असो, राज्यमंत्री असो, नावाला असतात नुसते, काहीही अधिकार नाहीत. या परिस्थितीत आपला देश चाललाय. मित्रांनो, नवतरुणाईला मी आवाहन करतोय नम्रपणाने, मित्रांनो, या संसदीय लोकशाहीची निर्मिती कशी झाली ते बघा, हे संविधान कसं आलं ते बघा, देश स्वतंत्र कसा झाला त्याचा अभ्यास करा. मित्रांनो, लोकशाही अडचणीत आहे आता. लोकशाही पुढच्या काही दिवसात राहील की नाही शंका आहे. केवळ आरोप करत नाही, वस्तुस्थिती जर पाहिली आपण, मग ते निवडणुका असतील परवाच्या लोक नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका आपण बघितल्या असतील कशा पद्धतीने झाल्या. अक्षरशः निवडणुका ह्या निवडणूक आयोग कोणाला जिंकून द्यायचं ते ठरलेलं असतं आणि त्या पद्धतीने त्या निवडणुका जिंकून दिल्या जातात आणि त्याची सुपारी भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक आयोग घेत असतं. निवडणूक आयोग ही बीजेपीची एक विंग बनलेली आहे. हे दिल्लीत आल्यावर सुद्धा त्याची निश्चित खात्री पटते, निश्चित खात्री पटते. फार अवघड बनलेलं आहे. देश अडचणीतच आहे. राज्य संस्था पूर्ण सडलेली आहे. पैसे दिल्याशिवाय कुठलीही कामं होत नाही. मुंबईत जा, दिल्लीत जा, कुठल्याही प्रशासकीय व्यवस्थेमध्ये पैसे दिल्याशिवाय कामं होत नाहीत. मंत्री पैसे आणा, कामं करून घेऊन जा, अशा पद्धतीचं तिथं काम चाललेलं आहे. देशाच्या आपल्या जो एक रुपया जे डॉलर आहे त्याच्या तुलनेत आपला रुपया पूर्णपणे घसरलेला आहे. नव्वद रुपये क्रॉस केलेले आहेत. डॉलर उंच चाललाय, आपला रुपया खाली घसरलाय. याची जराही अंधभक्तांना लाज वाटत नाही. हा देश उद्रेक करणार की नाही?
देश कर्जबाजारी झालाय, महाराष्ट्र कर्जबाजारी झालाय, हे कधी समजून घेणार आहोत? या देशाची अर्थव्यवस्था जगासमोर मांडण्यासाठी या देशातल्या छोट्या मोठ्या सर्व अर्थतज्ञांनी बाहेर आलं पाहिजे. जे जे इकॉनॉमिक्स जाणतात, इकॉनॉमिक्समधले जे तज्ज्ञ आहेत, अर्थशास्त्रातल्या सर्व तज्ज्ञ मंडळींनी, छोट्या मोठ्या सर्व तज्ज्ञ मंडळींनी बाहेर या, व्यक्त व्हा, सोशल मीडियात या, पत्रकार परिषद घ्या, सामूहिक एकत्र परिसंवाद घ्या. या देशाची अर्थव्यवस्था काय आहे ही सगळे जगासमोर आणि भारतातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर मांडण्याची तसदी या देशातल्या सर्व अर्थतज्ञांनी घेण्याची गरज आहे. कारण या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळात गेल्या दहा वर्षात कुणीही अर्थतज्ञ व्यक्ती आपल्याला असल्याचं दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. पुढचा काळ अवघड आहे. बेरोजगारी प्रचंड जी वाढलेली आहे ती तशीच राहणार आहे. ए आयचा काळ आलेला आहे, बेरोजगारी अजून वाढणार आहे, महागाई वाढणार आहे. शेती उत्पन्न वाढलेलं नाही, परंतु शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च मात्र दुपटीने मागच्या दहा वर्षात वाढलेला आहे. तुलनेने शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही. गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे, प्रचंड गुन्हेगारी वाढली आहे. याचं काय करणार आहोत आता आपण? कुठला घटक सुखी आहे, कुठला घटक समाधानी आहे? कॉन्ट्रॅक्टर वर्ग जो आहे, कॉन्ट्रॅक्टर वर्ग ठेकेदारी करतो, गव्हर्नमेंटची कामं घेतो, तो बऱ्यापैकी सुखी असेल, कारण त्याच्यातनं मलई खायला मिळते, कुणाला तरी त्याच्यातनं टक्केवारी मिळते. आणि मग कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट देणारे लोक मात्र समाधानी आहेत, आनंदी आहेत. त्यांना सर्वसामान्य लोकांचं काही देणं घेणं पडलेलं नाही. महाराष्ट्र सदन दिल्ली इथून मी बोलत असताना माझ्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिल्प आहे, त्यांना साक्षी देऊन सांगतो, लोकशाही प्रचंड अडचणीत आलेली आहे, राज्य संस्था आपली सडलेली आहे, आपल्याला ती टिकवावी लागेल, ती जबाबदारी आपली सर्वांची आहे. शक्य असेल त्या पद्धतीने आपण व्यक्त झालं पाहिजे, एकत्रित यावं लागेल. या राज्यातले आणि या देशातले गांधीवादी असतील, आंबेडकरवादी असतील, समाजवादी असतील, डाव्या विचारसरणीचे लोक असतील, सर्वांना anti B J P, anti R S S जे जे कोणी असतील त्या सर्वांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. किमान समान कार्यक्रमावर एकत्र येऊन या देशाची संसदीय लोकशाही व्यवस्था, ही राज्य संस्था अधिकाधिक बळकट करण्यासाठी आपल्याला प्राणांची आहुती द्यावी लागेल. दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झालेलीच आहे, ती लढावी लागेल. आपण लढायचं की नाही हा आपला निर्णय आपल्याला करावा लागेल. मित्रांनो, आत्मकेंद्री राहून, चंगळवादी राहून आपण काही साध्य करणार नाही. एकशे चाळीस कोटी, एकशे पन्नास कोटी लोकांचा हा देश, त्या मुंगीसारखी आपण सगळी माणसं जन्माला आलतो की नाही ह्याची सुद्धा कोणी नोंद घेणार नाही. मरायचंय ना तर देशासाठी लढून मरूयात. या देशाची लोकशाही आणि राज्यसंस्था बळकट करण्यासाठी लढूयात, एकत्रितपणे येऊयात. अन्यथा हुकुमशाही मान्यता पावलेले लोक, हिटलर ज्यांचा आदेश आहे ते लोक, मुसोलिनी ज्यांचा आदर्श आहे ते लोक सत्तेत बसलेलेच आहेत. ते लोक राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ मानतात. म्हणूनच त्या नगरच्या देवव्रत रेखेचं महिमामंडन चालू आहे. भविष्यातला एक शंकराचार्य आपल्या माथी मारण्याचं काम चालू आहे. वैदिक परंपरा ही श्रमण परंपरेला पायाखाली तोडवण्याचं काम करत आहे. श्रमण परंपरेतले लोक किंवा संतांच्या विचाराचे लोक, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे लोक पायदळी तोडवायचे, त्यांचा विचार नष्ट करायचा, त्यांच्या संस्था नष्ट करायच्या, त्यांचे पक्ष नष्ट करायचे, त्यांच्या संघटना नष्ट करायचा, हा एक कलमी कार्यक्रम सर्व बाजूनी सर्व पातळीवर सुरू आहे.
आपण कधी पेटणार आहोत? आपण नाही तर कोण, आत्ता नाही तर कधी, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतोय. तुम्हाला पडतोय का बघा. तुम्हाला या सगळ्या मुद्द्यावर काय वाटतंय ते विचार करा. व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये आपलं मत जरूर व्यक्त करा. Satyagrahi यूट्यूब चॅनल जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन द्या. व्हिडिओ आवडल्यास सर्वांपर्यंत हा पोहोचवा. जनजागृती करण्याचा एवढाच एक उद्देश माझा या व्हिडिओमध्ये आहे. आपण स्वतःसाठी जगू शकतो. आत्मकेंद्रित किंवा चंगळवादी जगून काही साध्य होणार नाही. किती पैसे कमवले हे नंतर मेल्यानंतर फार कोणी लक्षात ठेवणार पण नाही. धीरूभाई अंबानी गेले, टाटा गेले, भले भले गेले, त्यांच्यापेक्षा जास्ती पैसे कमवणार आहात का आपण? किती पैसे, गरजे इतके पैसे जरूर कमवायत, कमवलेच पाहिजेत. अवघाची संसार सुखाचा करणे ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. जोडोन या धन उत्तम व्यवहारे तुकाराम महाराज सांगतायत. आपण मात्र चंगळवादी बनलोय की काय, स्वतःला प्रश्न विचारा. नवतरुणाई जी आहे, ज्यांचं वय सोळा ते पंचवीस आहे, या तरुणाईला खरा इतिहास वास्तव सांगण्यासाठी आपण सर्वजण बाकीच्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. या देशातले प्रोफेसर असतील, अर्थशास्त्रज्ञ असतील, कायदेतज्ञ असतील, यांनी बाहेर येऊन आता बोलण्याची गरज आहे. इतिहासतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, कायदेतज्ञ आणि प्रोफेसर मंडळी, विचारवंत मंडळी, लेखक मंडळी बाहेर या, बिळातून बाहेर या, बोला, धाडस दाखवा आणि हा देश पुन्हा एकदा दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई लढून सुरक्षित ठेवूया. अन्यथा भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय हिंद.